नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. युवासेना ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वानंद शेलवले यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर. शेलवले परिवाराकडून एक हात मदतीचा गरीब गरजू समाज हितासाठी. जिल्हा रुग्णालय ठाणे व उपजिल्हा रुग्णालय शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने युवा नेते स्वानंद शेलवले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सर्वसाधारण आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून या माध्यमातून शेलवले परिवाराकडून गरीब गरजू समाजासाठी एक हात मदतीचा देण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र शेंद्रुण येथे सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत हे शिबिर पार पाडण्यात आले. शिबिरामध्ये रक्त तपासणी, मधुमेह व उच्च रक्तदाब तपासणी, डोळ्यांची तपासणी, ECG तपासणी तसेच हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर समीर शेलवले यांच्यामार्फत तपासणी करण्यात आली. गरजू नागरिकांना अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष बाळा धानके, मिलिंद देशमुख तसेच अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.